नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. किस्टोन स्कूल ऑफ इंजिनिअरिंग पुणे आणि गवंदे मॅथ क्लासेसच्या वतीने इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रिया मोफत मार्गदर्शन शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. सावेडी येथील माऊली संकुलमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये इंजिनिअरिंगमध्ये करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दिशादर्शक प्रवेश प्रक्रिया सुलभ व्हावी आणि त्यांना योग्य पर्याय निवडता यावा या उद्देशाने किस्टोन स्कूल ऑफ इंजिनिअरिंगचे तज्ज्ञ प्राध्यापक तुषार शिंदे यांनी अनमोल मार्गदर्शन केले.
मी पुण्याच्या कीस्टोन स्कूल ऑफ इंजिनिअरिंग या कॉलेजमधून इथे तुमच्यासाठी गायडन्ससाठी आलेलो आहे. सो सरांनी आत्ता आत्ता आलेल्या तुमच्या मार्गदर्शन शिबिरामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्या काही क्लिअर केलेल्या आहेत. तर त्याची सुरुवात आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या असल्या कारणाने मी डायरेक्टली पुढचं प्रेझेंटेशनमध्ये मी जाऊन काही तुमचे राहिलेले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूयात आपण. स्पेसिफिकली रिगार्डिंग the branches, बरेचसे मुलं आपल्या इथे असे आहेत की त्यांना ब्रांचेसचं एक्झॅक्ट करिअर चूज करताना फरक माहिती नसतो की कुठल्या ब्रांचचा एक्झॅक्टली काय फायदा आहे, कुठल्या ब्रांचमध्ये गेल्यानंतर काय करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत. तर आपण त्याला सिम्प्लिफाय करण्याचा काही प्रयत्न करूया. तर आत्ता सध्या आपण या संभ्रमामध्ये आहोत की इतक्या सगळ्या इंजिनिअरिंगच्या ब्रांचेस आहेत, पण मला चूज करायचं तर एक्झॅक्टली काय करायचं आहे. सो याला सिम्प्लिफाय करण्यासाठी आपण थोडंसं याला पुढे जाऊयात. याचा तुम्ही फोटो घेऊ शकता, हा खूप फायद्याचा आहे तुमच्यासाठी. पहिल्यांदा जे तुम्हाला संभ्रम दिसत होतं त्या पूर्ण कन्फ्युजनला आपण चार बेसिक कॅटेगरीजमध्ये कन्वर्ट केलेलं आहे इथे, ज्याचे अपॉर्च्युनिटीज अपॉर्च्युनिटीज आत्ता मार्केटमध्ये खूप जास्त आहेत. तर तुम्ही बघू शकता पहिलावाला जो कॅटेगरी आहे तो सिव्हिलचा आहे, ज्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन आणि आर्किटेक्चर हे स्पेशलायझेशन आहेत. त्याच्यानंतर मेकॅनिकल कॅटेगरी आहे, ज्याच्यामध्ये ऑटोमोबाईल आहे, इंडस्ट्रीयल आहे, प्रोडक्शन आहे, मेकॅट्रॉनिक्स आहे. केमिकल आहे, ज्याच्यामध्ये petro petroleum, polymer, biotechnology, biomedical आणि सगळ्यात जास्त आत्ताची फ्युचरिस्टिक ब्रांच आणि कॅटेगरी म्हणजे electrical and E N T C. Okay, आता याच्यामध्ये तो सेंटरला आहे आणि ते बाजूला आहे याचा काय अर्थ आहे हे मला पहिल्यांदा तुम्हाला समजून सांगू द्या. सेंटरला जो आहे त्याला आपण म्हणूयात मदर ब्रांच. काय म्हणूयात आपण त्याला? Mother branch. याचा अर्थ असा की तुम्ही जेव्हा बीई करत आहात, म्हणजेच तुम्ही अंडर ग्रॅज्युएशन करताय इंजिनिअरिंग, त्यावेळेस जर तुम्ही या ब्रांचमध्ये आता करिअर चूज केलं तर त्याच्या बाजूच्या असलेल्या कुठल्याही ब्रांचमध्ये तुम्ही काय करू शकता, स्पेशलायझेशन करू शकता. पण पण जर तुम्ही बाजूच्या ब्रांचमधली कुठली एक ब्रांच निवडली आणि तुम्ही म्हणला की आता मला साईडच्या ब्रांचमध्ये जाऊन स्पेशलायझेशन करायचं आहे, तो ऑप्शन तुम्हाला अवेलेबल नसतो. ओके, सो मदर ब्रांच निवडण्याचा एक ॲडव्हान्टेज काय आहे की तुम्हाला हे कळतं की जर मी मेकॅनिकलमध्ये असेल तर मी मेकॅट्रॉनिक्समध्ये मास्टर्स करू शकतो, मी प्रोडक्शनमध्ये करू शकतो, इंडस्ट्रियलमध्ये जाऊ शकतो, ऑटोमोबाईलमध्ये जाऊ शकतो. तसंच इथं तुम्ही जर इलेक्ट्रिकल आणि ई एन टी सीमध्ये असाल तर तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणा, ह्या नवीन तीन ब्रांचेस आलेल्या आहेत आता E N T C derived आहेत. त्याच्यामध्ये रोबोटिक्स अँड ऑटोमेशन आहे, सेमीकंडक्टर आहे, V L S I design and technology आहे आणि अजून एक आहे आत्ता जी लेटेस्ट आलेली आहे, त्याला आपण म्हणतो ॲडव्हान्स कम्युनिकेशन प्रोसेसेस. ओके, जे आपण सिक्स जी टेक्नॉलॉजीज वगैरे आत्ता फ्युचरिस्टिक आहे त्याच्याबद्दल बोलतोय. आता आत्ता ब्रांच निवडताना जर तुम्ही अशी ब्रांच निवडली, फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये जाऊन तुम्ही I T branch निवडली, तर आय टीमध्ये एक असं समजून चला की तुम्ही आपल्याला सरकारने एक मोठा हायवे बनवलेला आहे, समृद्धी महामार्ग, त्याच्यावरती किती लेन्स आहेत? किती लेन्स आहेत? आठ लेन्स आहेत. ओके, चार या बाजूला, चार त्या चार त्या बाजूला. त्याच्या आधीची परिस्थिती काय होती? त्याच्यामध्ये होतं आपण एक सिंगल हायवेने जायचो, एक एका बाजूने एक गाडी, दुसऱ्या बाजूने एक गाडी, व्हायचं काय? ट्रॅफिक. ओके, थोडक्यात काय की तुम्हाला परत वळायचं असेल तर संधी नव्हती, राईट? पण मदर ब्रांच आणि स्पेशलाइज ब्रांचमध्ये फरक काय? फॉर एक्झाम्पल मी जर I T branch choose केली तर I T branch choose केल्यानंतर मला फक्त app development and app related work एवढंच काय ते माझं करिअर लिमिटेड राहतं. याचा अर्थ त्या क्षेत्रामध्ये जर पुढे जाऊन रिसेशन आलं तर मला दुसरा कुठलाही ऑप्शन अवेलेबल नाही. मला करिअर करायचंय तर त्याच्यातच करायचंय. ओके, हे समजून घ्या मी काय म्हणतोय ते. जेव्हा तुम्ही त्याच्या रिलेटेड ब्रांचमध्ये जाल, आय टीमधून तुम्ही कम्प्युटरला आलात तर तुमचा रस्ता दोनचा तीन लेनचा झाला. याचा अर्थ काय की तुम्ही हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर या दोन्हीमध्ये करिअर करू शकता. कळतंय? हार्डवेअरमध्ये पण करू शकता आणि सॉफ्टवेअरमध्ये पण करू शकता. तेच जर तुम्ही एन टी सीमध्ये गेलात, आता तुम्ही समृद्धी महामार्गावर आलात, याचा अर्थ काय की E N T C G branch आहे याच्यामध्ये जर तुम्ही करिअर करायचं चूज केलं तर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब हवा असेल भेटू शकतो. तुम्हाला electrical, anything that works on electricity, त्या प्रत्येक कंपनीमध्ये तुम्ही जॉब करण्यासाठी एलिजिबल आहात. Just understand the horizon of E N T C. तुम्ही जर मागच्या पंधरा वर्षामधला आपल्या आयुष्यामध्ये झालेला बदल जर पाहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला एकच गोष्ट दिसेल की आपल्या आयुष्यामध्ये जर काही बदललं असेल तर ते फक्त इलेक्ट्रॉनिक्स.
कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित मान्यवर आमदार संग्रामभैया जगताप यांनी या उपक्रमाचे कौतुक केले असून इंजिनिअरिंगमध्ये करिअर करणारे विद्यार्थी आणि पालक यांना योग्य दिशा मिळेल, त्यांचे भविष्य उज्ज्वल असेल याबाबत मार्गदर्शन करताना ते म्हणाले.
ह्या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला पुढे जायचं असेल तर ह्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने अभ्यासक्रम हा फार महत्त्वाचा असतो. आणि म्हणून अनेक वेळेला आपल्याला वाटतं की विद्यार्थी वर्गामध्ये बसलाय, सर शिकवतायत, म्हणजे त्याचं पूर्णपणे लक्ष सरांकडे असंही नसतं. बऱ्याच वेळा तो पाहत असतो पण त्याचं लक्ष कुठेतरी वेगळ्या ठिकाणी असतं. म्हणजे घराकडे तरी असेल, खेळाकडे तरी असेल, गाडी घ्यायची असेल त्याच्यावर असेल, कुठून बाहेरून काय आवाज आला त्याच्याकडे असतं. असं बऱ्याच वेळा घडत असतं.
की कुठल्याही विद्यार्थ्याला M P S C U P S C जर काही करायचं असेल तर तो वेगळ्या शहरामध्ये स्थलांतरित होतो आणि तिथनं तो अभ्यासक्रमाचे ही सुरुवात करत असतो. तर तो सांगत असतो की नाही, मला आता तिकडंच जावं लागेल, मला इकडंच जावं लागेल. पण तिथं जाऊन सुद्धा त्याचे आई वडील त्याच्याकरता एवढे प्रयत्न करतात, आडमाप खर्च देखील करतात, पण तरी देखील फर्स्ट अटेम्प्ट, सेकंड अटेम्प्ट असे बरेच वेळा अटेम्प्ट देऊन त्याला कधी यश खरं संपादित करता येत नाही. आणि त्यामुळे मी जसं सांगितलं मगाशी उदाहरण की शिक्षक वर्गामध्ये शिकवत असतील तर त्याचं लक्ष हे खरं तर शिक्षकांकडे असलं पाहिजे. परिश्रम घेण्याचा जो काय प्रयत्न आज ह्या तिघांच्या वतीनं चालू आहे त्यांना देखील मनपूर्वक मी या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या हातून असेच विद्यार्थी या भारत देशाचे जबाबदार नागरिक घडत जावो अशी एक अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या सर्वांना, आमच्या विद्यार्थी बंधू भगिनीला मनपूर्वक त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रवेश प्रक्रियेमधील बारकावे, शाखेंची निवड, महाविद्यालय निवड आणि करिअरच्या संधी याबाबत विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला सर्वांगीण पैलू पाडण्यासाठी किस्टोन स्कूल ऑफ इंजिनिअरिंग कार्यरत असून प्राचार्य डॉक्टर संदीप कदम यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी कीस्टोन महाविद्यालयातर्फे तुषार शिंदे आणि मी डॉक्टर संदीप कदम या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश प्रक्रिया आणि वि महाविद्यालय कसं निवडावं, कुठली ब्रांच अभियांत्रिकीची निवडावी किंवा त्यांचे वैद्यकीय शिक्षणासाठी सुद्धा कुठले कॉलेजेस निवडावे याबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये शंका असतात. पालकांनासुद्धा याबद्दल शंका असतात. याच्यासोबतच ज्या स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमामधून उपलब्ध असतात याबद्दलची सुद्धा माहिती आज आम्ही या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना दिली. प्रवेश प्रक्रियेमधले बारकावे, प्रवेश प्रक्रियेमध्ये असलेले वेगवेगळ्या सीट टाईप, वेगवेगळ्या कॅटेगरीज आणि त्या कॅटेगरीनुसार आपल्या मिळालेला सी ई टीचा स्कोअर किंवा जे ईचा स्कोअर, या स्कोअरद्वारे आपल्याला योग्य ते महाविद्यालय आणि योग्य तो जी ब्रांच आहे, आवडीची ब्रांच, इंजिनिअरिंगची ब्रांच ही कशी मिळवली पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रिफरन्स कसे दिले पाहिजे, कुठले डॉक्युमेंट्स याच्यासाठी लागतात, कुठली तयारी केली पाहिजे, या संदर्भामधली सविस्तर माहिती आम्ही आज या कार्यक्रमामध्ये जमलेल्या सगळे विद्यार्थी आणि पालकांना दिली. ब्रांचची निवड करत असताना किंवा महाविद्यालयाची निवड करत असताना कुठल्या पॅरामीटर्सचा विचार केला पाहिजे, जसं की महाविद्यालयामध्ये असलेले शैक्षणिक वातावरण, तिथे देण्यात येणारे प्लेसमेंट्स, त्या ठिकाणी राबवण्यात येणारे उपक्रम आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तिथे ज्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज राबवल्या जातात या सगळ्यांचा विचार करून महाविद्यालयाची निवड करणं गरजेचं असतं, असं आम्ही विद्यार्थ्यांना या कार्यक्रमामध्ये सांगितलं. यासोबतच विद्यार्थ्यांनी त्यांची ब्रांच निवडताना स्वतःचा इंटरेस्ट आणि भविष्यामधलेला भविष्यामध्ये असलेल्या संधी या सगळ्यांचा विचार करून ब्रांच ही निवडली पाहिजे. भारतामध्ये जर बघायला गेलं तर आज जवळपास सगळ्याच अभियांत्रिकी ब्रांचसाठी मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. रोजगाराच्या संधी या आजच्या काळामध्ये फक्त भारतामध्ये नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा मिळत आहेत. फ्रेश इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आज भारताच्या बाहेर नोकरी जी आहे ते मिळवू शकतात. या संदर्भामधली सुद्धा माहिती आम्ही ही विद्यार्थ्यांना दिली. गरज असते फक्त ती डेडिकेशन आणि डिटर्मिनेशनची. तर <clears throat> या कार्यक्रमामध्ये बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते खूप चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले, तर त्या हे महाविद्यालय बऱ्याच गव्हर्मेंट ऑटोनॉमस इन्स्टिट्यूटमध्ये जाऊ शकतात. आज जी रोजगाराच्या संधी ज्या पद्धतीनं उपलब्ध आहेत तर ह्या फक्त कुठल्या महाविद्यालयाशी लिमिटेड राहिलेल्या नाहीत, रिस्ट्रिक्टेड राहिलेल्या नाहीत, तर या संधी भारतामध्ये असलेल्या सगळ्या महाविद्यालयांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमामधनं उपलब्ध आहेत. तर या संदर्भामधली सुद्धा माहिती आम्ही दिली. याबद्दल आम्ही आयोजकांचे आणि सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
यावेळी जिल्ह्यातून बहुसंख्येने विद्यार्थी, पालक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम प्राध्यापिका सोनाली मुरुमकर यांनी घेतले. संयोजकांतर्फे सर्वांचे आभार मानण्यात आले.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.